श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेवांचं महापरिवर्तन घडतंय, गुरुपालट होतोय. मग हा गुरुपालट होण्याचा शुभ काळ कोणता, गुरुपालट होण्याचा पुण्यकाळ कोणता आणि त्या पुण्यकाळामध्ये तुम्ही कोणती उपासना करावी, त्याचबरोबर पुण्यकाळामध्ये तुम्ही कोणते दान करावे याची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्र दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरुदेवांचे महापरिवर्तन घडेल, गुरुपालट होणार आहे. रात्र आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते बारा वाजून सव्वीस मिनिटे या पुण्यकाळामध्ये गुरुदेव परिवर्तित होत आहेत. मग हा अत्यंत शुभ काळ मानला जातो, अत्यंत पुण्यकाळ मानला जातो. या वेळेत केलेले जप, ध्यानधारणा अतिशय शुभ, शिक्षणासाठी, संतती प्राप्तीसाठी आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनातील वैवाहिक सौख्यासाठी सुद्धा अतिशय लाभदायक असते. मग या पुण्यकाळामध्ये तुम्ही कोणते दान करावे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी ज्यावेळेस गुरुदेव परिवर्तित होतील त्यावेळेस तुमच्या राशी कुंडलीतील अष्टम स्थानातनं गुरुदेवांचं गोचर होण्यास सुरुवात होईल. सप्तम स्थानात गुरुदेव होते, गेले वर्षभर तुम्हाला तुमच्या पतीचं किंवा पत्नीचं सौख्य प्रदान केलं, त्याचबरोबर तुम्हाला भागीदारी पार्टनरशिप मधील एखादा बिझनेस सुरू करून दिला, तुम्हाला तुमच्या व्यवहारामधील मीटिंग्स प्लॅन करण्यासाठीचं नियोजन घडवलं, अत्यंत शुभ परिणामकारक फळे गुरूंनी दिले. गुरुदेव जेव्हा सप्तमात होते त्यावेळेस त्यांनी लग्नस्थानावर दृष्टी दिली, त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व खुलवलं. अडचणी, संघर्ष या सगळ्या गोष्टीतून तुम्ही गेलात, कारण गेल्या वर्षभरामध्ये तुम्हाला शनिदेवांची लहान पणोती सुरू होती, साडेसातीचा लहान टप्पा सुरू होता, त्या माध्यमातून काहींना अडचणी सुद्धा आल्या असतील, पण गुरुदेव सप्तमात होते त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा अडचणीतनं मार्ग सुद्धा सापडले होते. आता गुरुदेवांचं परिवर्तन घडेल. गुरुदेव मिथुन राशीतनं अष्टम भावातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. गुरुदेव अष्टमात आल्यानंतर तुम्हाला संशोधक वृत्ती वाढवतील, चिकित्सा वाढवतील, चिंता वाढवतील, काळजी वाढवतील. शुभ आणि अशुभ दोन्ही परिणाम तुम्हाला मिळणार आहेत संमिश्र स्वरूपामध्ये. आता गुरुदेवांच्या ज्या ज्या ठिकाणी दृष्ट्या येतील त्या ठिकाणचं पुण्यफळ मिळेल, चांगले शुभ परिणामकारक फळे तुम्हाला प्राप्त होतील. याबरोबर तुम्ही मेडिकल क्षेत्रात काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा शुभ संकेत आणतील. अष्टमातला गुरु तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. गुरुदेवांची पंचमदृष्टी व्ययस्थानावर येईल. बारावं घर हे खर्चाचं आहे. दोन हजार पंचवीस रोजी प्रथम पालट होईल आणि ते अठरा ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. तर या कालावधीमध्ये गुरुदेव तुम्हाला जास्तीत जास्त खर्च करण्यास प्रवृत्त करतील. तुमच्याकडनं खर्च होणार आहे, अतिरिक्त खर्च होणार आहे, प्रवासाचे योग आणणार आहेत. गुरु महाराज तुम्हाला परदेशात सुद्धा घेऊन जाणार आहेत. परदेशात ज्यांना नोकरी निमित्त किंवा शिक्षणानिमित्त जायचं आहे त्यांना सांगू इच्छिते गुरु महाराजांचं हे परिवर्तन तुमच्यासाठी शुभ आहे.
या संदर्भातील खर्च नक्कीच गुरु महाराज तुमच्याकडनं करून घेतील आणि तुम्हाला परदेशवारी घडवतील. देवांची सप्तम दृष्टी धनस्थानावर येईल. धनस्थान हे कुटुंब सौख्याचं आहे. याचबरोबर धनस्थानावरून आपण पैसा वाढवण्याचे शुभ संकेत पाहतो, पैसा स्थिर होईल का पाहतो. तर या दोन्ही दृष्टीने विचार केला तर कुटुंबाचं सौख्य आणि पैसा स्थिर होणं या दोन्ही दृष्टीने तुम्हाला शुभ परिणामकारक फळे गुरु महाराज देतील. या दरम्यान तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू लागाल. तुम्हाला जास्तीत जास्त गुंतवणुकी करून देण्यासाठी गुरु महाराज प्रवृत्त करतील. योग्य ठिकाणी गुंतवणूक होणं खूपच गरजेचं आहे, कारण आठव्या गुरुमध्ये काही अंशी तुम्ही घाईने निर्णय घेता आणि एखाद्या ठिकाणी तुमचा पैसा अडकून राहतो. त्यामुळे एक काळजी घ्यायची आहे की तुम्ही जिथे गुंतवणूक करताय त्या ठिकाणी योग्य ठिकाणी आपली गुंतवणूक होतीये की नाही, एवढी जर काळजी घेतली तर नक्कीच गुरु महाराजांचं शुभ परिणामकारक फळ तुम्हाला दिसून येईल. गुरु महाराज कुटुंब स्थानावरती दृष्टी देतात त्यावेळेस कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वाढवतात. अर्थात ही समाधानकारक आणि शुभ गोष्ट सुद्धा होणार आहे आणि थोड्याफार प्रमाणामध्ये याचा ताण सुद्धा जाणवणार आहे. जबाबदाऱ्या वाढणार आहेत, त्यामुळे कुटुंबाबाबतीमधील चिंता काळजी वाढू शकते. गुरु महाराज ज्यावेळेस तुमच्या अष्टमात येतात त्यावेळेस तुम्हाला चिंता वाढवतात. मग या चिंतेला शमन करायचं आहे, चिंता कमी करायची आहे, यासाठी विशिष्ट दान द्यायचं आहे. कोणतं ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहू. गुरु महाराजांची नवम दृष्टी जी आहे ती चतुर्थ स्थानावर येईल. वास्तू आणि वाहनाचं सुख आपण चौथ्या घरावरनं पाहतो, सर्व प्रकारचे सुखे आपण चौथ्या घरावरनं पाहतो आणि या अनुषंगाने विचार केला तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुखे प्राप्त करून देण्यासाठी महत्वाकांक्षी बनवतील. गुरु महाराज तुम्हाला उत्साह देतील, कामामधील सुयश निर्माण करून देतील, परंतु त्याच पद्धतीने तुम्हाला महत्वाकांक्षी जास्त बनवतील. ही गोष्ट अशी आहे, अशाच पद्धतीने अमुक पद्धतीनेच झाली पाहिजे अशी काहीशी जिद्द निर्माण करून देतील आणि त्या माध्यमातून तुमचे सहकारी किंवा कुटुंबीय यांच्या सोबत तुमचे मतभेद निर्माण करून देतील. त्यामुळे सांगितलं कुटुंबामध्ये तुम्हाला जास्त चिंता काळजी वाढू शकते आणि त्याचबरोबर तुम्हाला वास्तू आणि वाहन घेण्यासाठी सुद्धा प्रवृत्त करतील. या दरम्यान तुम्हाला वास्तू आणि वाहनाचं सुख संमिश्र प्रमाणात मिळणार आहे. ज्यांच्याकडे वास्तू आहे, वाहन आहे, त्यांनी नवीन खरेदी करायचं असेल तर अठरा ऑक्टोबरच्या अगोदर तुम्हाला घेणं योग्य नाही. अठरा ऑक्टोबर नंतर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये वास्तू आणि वाहनाचे सुख उत्तम असेल तर नक्की घ्या, तुम्हाला शुभ संकेत प्राप्त होतील. आईच्या आरोग्याबाबतीमध्ये तुम्हाला काळजी चिंता वाटू शकते. गुरु महाराजांच्या तीन दृष्ट्या प्रत्येक स्थानावर आल्यानंतर शुभ परिणामकारक फळे कोणती आणि अशुभ परिणामकारक फळे कोणती हे आता आपण समजून घेतलं. मग गुरुदेवांचं शुभ परिणामकारक फळ तुम्हाला मोठ्या स्वरूपात मिळावं यासाठी काय कराल तर तुम्हाला या संपूर्ण कालावधीमध्ये जास्तीत जास्त दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. गुरुवार उपास करणे जमल्यास अतिशय शुभ आहे, कारण आठव्या गुरुमध्ये गुरुवारचा उपास केलेला अतिशय शुभ फलदायी असतो. परंतु काहींना उपवास जमत नाही. मग अशा वर्गाने काय करायचं तर दर गुरुवारी दत्त मंदिरात दर्शन करणे, औदुंबराचं दर्शन घेणे आणि याचबरोबर औदुंबराला किंवा दत्ताला अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा करणे या माध्यमातून जा, त्याने सुद्धा शुभ परिणामकारक फळे तुम्हाला प्राप्त होतील. त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा किंवा रीम गुरुवे नमः या मंत्राचा जप करा. या माध्यमातून सुद्धा तुम्ही गुरूंची कृपा प्राप्त करून घ्याल. आता मंत्राची जी संख्या आहे ती तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सत्तावीस वेळा, एकशे आठ वेळा तुम्ही किंवा तीन माळा जप तुम्ही रोज करू शकता. या माध्यमातून सुद्धा तुम्ही गुरुदेवांची सेवा करू शकता. आपण समजून घेतलं गुरुदेवांचं प्रथम पालट झाल्यानंतर तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, गुरुदेवांचं दान का द्यायचं आहे ते समजून घेऊयात. गुरुदेव जेव्हा अष्टमात येतात तेव्हा जास्त काळजी चिंता वाढवतात. प्रत्येक गोष्टीची चिंतन आणि चिंता या दोन गोष्टी तुम्हाला सातत्याने देतात. याचे अशुभ परिणाम तुम्हाला तुमच्या आरोग्यावर होतात, तुमच्या व्यक्तिमत्वावर होतात, तुमचा स्वभाव चिडचिडा बनतो आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तींपासून थोडेसे दुरावले जातात. मग हे अशुभ परिणामकारक फळ आहे, ते मिळू नये म्हणून कोणते दान करायचे आहे तर तुम्हाला या दरम्यान सुवर्णदान करायचे आहे. सुवर्णदान तुम्ही कोणत्याही कितीही स्वरूपामध्ये करू शकता. तुमच्या जवळच्या दत्त मंदिरामध्ये किंवा एखाद्या विप्राला तुम्ही सुवर्णदान दिल्याने तुमच्या जीवनातील संघर्ष कमी होईल. याबरोबरच दत्त मंदिरात जाऊन हरभरा डाळ आणि गूळ याचा नैवेद्य देवाला दाखवून तेथे अर्पण करून यायचं आहे. या माध्यमातून सुद्धा गुरुदेवतेचा तुम्हाला बळ मिळेल. अन्नदान करणं हे सुद्धा तुमच्यासाठी शुभ परिणामकारक आहे. त्याचबरोबर गोरगरिबांना महिन्यातून एकदा तरी तुमच्या हातनं गोड पदार्थाचं दान द्या, या माध्यमातून सुद्धा गुरूंची कृपा होईल. तर आज आपण समजून घेतलं गुरुदेवांचं महापरिवर्तन घडणार आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुपालट होणार आहे आणि हा गुरुपालट तुमच्यासाठी किती शुभ परिणामकारक फळे देणार आहे आणि त्याचबरोबर कुठल्या अडचणी देणार आहे. आत्ताची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतून तुम्हाला जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, त्यासाठी सुद्धा तुम्ही मला नक्की संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी व्हिडिओच्या खाली दिलेला आहे. व्हॉट्सअपला येऊन तुम्ही तुमची माहिती शेअर करत चला, त्या माध्यमातून तुम्हाला लवकरात लवकर त्याच्यावरती रिप्लाय येईल. फोन केला तर काही अंशी तुम्हाला तुमचा फोन उचलला जात नाही, अशा काही तक्रारी येत आहेत तर त्यासाठी सांगू इच्छिते, तुम्ही तुमचा जो मेसेज आहे, तुमची जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती तुम्ही व्हॉट्सअपला जाऊन दिलीत तर नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर त्यावरती रिप्लाय येईल आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीवरती मार्गदर्शन करून मिळू शकेल. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.